संबित पात्रा यांचे वादग्रस्त विधान, भगवान जगन्नाथ यांच्यावर टिप्पणी, देवाला मोदींचे भक्त म्हटले. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. भाजप नेते आणि पुरी लोकसभा मतदारसंघातील पक्षाचे उमेदवार संबित पात्रा हे त्यांच्या एका विधानामुळे वादात सापडले आहेत. वास्तविक संबित पात्रा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भगवान जगन्नाथ यांच्यावर केलेल्या वक्तव्यावरून वाद निर्माण झाला आहे. पात्राचा एक कथित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये ते एका ओडिया चॅनलशी बोलताना भगवान जगन्नाथ हे पीएम मोदींचे भक्त आहे असे बोलताना ऐकू येत आहे. आता पात्रा यांच्या या वक्तव्यावर जोरदार टीका होत आहे. राजकीय राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली. संबित पात्रा यांच्या या वक्तव्यावर ओरिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी महाप्रभूंना इतर कोणत्याही मानवाचे भक्त म्हणणे म्हणजे देवाचा अपमान असल्याचे म्हटले. आता यामुळे जगभरात राहणाऱ्या करोडो जगन्नाथ भक्तांच्या आणि ओरिसातील लोकांच्या श्रद्धेला धक्का बसला आहे. देव हे ओरिया अस्मितेचे सर्वात मोठे प्रतीक आहे. महाप्रभूंना कोणत्याही मानवाचे भक्त म्हणणे निंदनीय आहे. पटनाईक यांनी एक्स वरील पोस्टमध्ये लिहिले आहे की मी भाजपच्या पुरी लोकसभा उमेदवाराने दिलेल्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि भाजपाला आव्हान करतो की देवाला कोणत्याही राजकीय बयानबाजीपेक्षा वरती ठेवा. असे करून तुम्ही ओरिया अस्मितेला खोलवर दुखापत केली आहे आणि ओरिसातील लोक हे दीर्घकाळ लक्षात ठेवतील. यासोबतच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनीही एक्सवर पोस्ट करताना आपली प्रतिक्रिया दिली आहे की जेव्हा पंतप्रधान स्वतःला सम्राट मानू लागतात आणि दरबारी त्यांना देव मानू लागतात तेव्हा याचा अर्थ स्पष्ट होतो. पापाच्या लंकेचे पतन जवळ आले आहे. करोडो लोकांच्या श्रद्धेला धक्का लावण्याचा अधिकार भाजपच्या मुठभर लोकांना कोणी दिला? हा अहंकारच त्यांच्या विनाशाला कारणीभूत ठरत आहे. या सगळ्यासोबतच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पात्रा यांना घेरले आहे. अरविंद केजरीवाल यांनी नवीन पटनायक यांच्या ट्विटचा हवाला देत लिहिलं की मी भाजपच्या या विधानाचा तीव्र निषेध करतो. ते स्वतःला देवापेक्षा वरचे समजू लागले आहे. ही अहंकाराची उंची आहे. देवाला मोदींचे भक्त म्हणणे हा देवाचा अपमान आहे असे ते म्हटले.
त्यांच्या या वक्तव्यावर स्पष्टीकरण देताना भाजप नेते संबित पात्रा यांनीही त्यांची जीभ घसरल्याचे सांगितले आहे. त्यांनी एक्सवर एक व्हिडिओ आणि ट्विट करून याबाबत माफी मागितली आहे. सीएम नवीन पटनायक यांची एक्सवरची पोस्ट शेअर करत पात्रा यांनी लिहिले की पुरीमध्ये नरेंद्र मोदीजींच्या रोड शोच्या प्रचंड यशानंतर मी अनेक मीडिया चॅनलला सांगितले की मोदीजी हे श्री जगन्नाथ महाप्रभूंचे उत्साही भक्त आहेत. मी ते अगदी उलट उच्चारले आणि मला त्याबद्दल पश्चाताप आहे. याबद्दल मी माफी मागतो. संबित पात्रांनी हे चुकून जरी म्हटलं असेल तरी त्यावरील प्रतिक्रिया इतक्या प्रमाणात आल्या व लोकांनी लोकांना इतकी चीड आली की त्यावरून आपणाला दिसून येते ते म्हणजे मोदींची लोकप्रियता घसरत चाललेली. या वाक्याला लोकांनी सहजरित्या घेतलेलं नाही. मोदी स्वतःला देव समजू लागलेले आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया समाजातून येते. आतासाठी एवढेच. अशा अपडेट्ससाठी पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.